नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर एक भगवा झंझावात दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट पर्यंत राबवण्यात आला होता. संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला भगव्या वातावरणात भगवामय झालेलं पाहायला मिळालं. आजही तो भगवा सप्ताह शिवसैनिक मोठ्या हिरिहिरीने, आनंदात आणि उत्साहात आयोजित करतायत, साजरा करतायत. बाळासाहेब ठाकरे यांनी ह्या भगव्या सप्त्याला एक वेगळं वलय देण्यासाठी, एक वेगळं ग्लॅमर तयार करण्यासाठी हा सप्ताह समस्त शिवसैनिकांसाठी जाहीर केला होता. मुळात हा भगवा सप्ताह आयोजित करण्यामागचं उद्दिष्ट बाळासाहेबांचं वेगळंच होतं. या भगव्या सप्ताहाच्या माध्यमातून नवीन सदस्य नोंदणी हा त्यामागचा मुख्य हेतू होता. नवीन शिवसैनिक पदाधिकारी, नवीन शिवसैनिकांची सदस्य नोंदणी हा या कार्यक्रमामागचा मुख्य उद्देश होता. आणि त्या उद्देशानिमित्त दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मातोश्रीच्या आदेशाने आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताह आयोजित केला गेला. त्यासाठी मी दोन काव्यपंक्ती मी बोलेन. ह्या काव्यपंक्ती त्या भगव्या सप्ताहास लागू पडतात. कुणी होऊन राजा मृत्यूच्या पालखीत बैसला, कुणी होऊन राजा मृत्यूच्या पालखीत बैसला, कुणी धडाचे कोट करुणी प्राणपणाने लढला, कुणी धडाचे कोट करुणी प्राणपणाने लढला, कुणी बरसतो बाण होऊनी, कुणी बरसतो बाण होऊनी गनिमांच्या वनव्यावर, गनिमांच्या वनव्यावर, बांदल सेना पावन झाली घोडखिंडीच्या वाटेवर. ते भगव रक्त, भगवा सप्ताह, छत्रपती शिवरायांपासून चालू झालेली ही परंपरा या महाराष्ट्रात तेजोमय आणि भगवामय, आणि हा भगवा सतत फडकत ठेवण्याचं काम हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी केलं, हे नाकारता येणार नाही. या भगव्या सप्ताहानिमित्त संपूर्ण दिवा शहरात खूप उत्साहाचं, आनंदाचं वातावरण, भगवामय वातावरण आम्हाला पाहायला मिळालं.
या भगव्या सप्ताहानिमित्त दातिवली शाखेतून नवीन आधार कार्ड नोंदणी करण्यात आली, आधार कार्ड दुरुस्ती करण्यात आली, पत्ता बदल, मोबाईल व आधार कार्ड पॅन कार्ड लिंक व तपासणी करून देण्याचं महत्वाचं काम दातिवली शाखेतून करण्यात आलं होतं. बेरोजगारांसाठी रोजगार मोहीम राबवली या दातिवली शाखेतून. आयुष्यमान भारत व ई श्रम कार्ड बनवून देण्यात आलं. त्याच पद्धतीने बाळासाहेबांचं जे मेन उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट इथे राबवण्यात आलं. नवीन गटप्रमुख नोंदणी करण्यात आली, कारण गटप्रमुख हा शिवसेनेच्या संपूर्ण यंत्रणेतला पाया आहे, बॅकबोन, पाया सुद्धा आणि त्याला बॅकबोन, पाठीचा कणा म्हटलं जात आहे. कारण गटप्रमुख, शाखा प्रमुख ही महत्वाची पदं शिवसेनेमध्ये मानली जातात. नवीन मतदार नोंदणी व दुरुस्ती करण्यात आली आणि जवळजवळ 125 पेक्षा जास्त नवीन मतदान कार्ड या ठिकाणी बनवून देण्यात आले. खूप महत्वाचं असा हा उपक्रम या दातिवली शाखेतून करण्यात आला होता. त्याशिवाय विभागातून डेंग्यू व मलेरिया प्रतिबंधक लसीकरण व शोध मोहीम करण्यात आली, राबवण्यात आली. त्याशिवाय औषध फवारणी सुद्धा करण्यात आली होती, निदान सुद्धा करण्यात आलं होतं. काही डेंग्यूचे रुग्ण सुद्धा सापडले होते, त्यांना औषधोपचार सुद्धा करण्यात आले होते. हे खूप सुंदर असं उपक्रम ह्या दातिवली शाखेतून भगव्या सप्ताहानिमित्त करण्यात आले होते. बेडेकर नगर शाखेतून नवीन गटप्रमुख नोंदणी करण्यात आली होती. या भगव्या सप्ताहानिमित्त नवीन मतदान कार्ड नोंदणी व दुरुस्ती करण्यात आली होती आणि जवळजवळ एका दिवसात 75 पेक्षा नवीन मतदान कार्ड इथे बनवून देण्यात आलं होतं या आपल्या बेडेकर शाखेमधून. गटप्रमुखांचे मेळावे सुद्धा घेण्यात आले होते, गटप्रमुखांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलं होतं ह्या बेडेकर शाखेच्या वतीने. त्याच पद्धतीने दिनांक 10 ऑगस्ट रोजी दिवा शहरात दिवा महिला शहर संघटिका ज्योतिताई पाटील यांच्या आयोजनातून भव्य अशी सह्यांची मोहीम या दिवा शहरात राबवण्यात आली होती. एक सही सुरक्षिततेसाठी, दिव्याच्या भवितव्यासाठी हे भव्य अभियान ह्या माध्यमातून राबवण्यात आलं होतं. स्वतंत्र दिवा पोलीस ठाण्यासाठी हे आंदोलन म्हणा, ही भव्य मोहीम इथे राबवण्यात आली होती आणि खूप सुंदर असा प्रतिसाद या सह्यांच्या मोहिमेला लाभला होता. त्याच पद्धतीने दिनांक 11 ऑगस्ट रोजी युवा सेना दिवा शहर शाखेच्या वतीने रक्तदान, भव्य रक्तदान शिबिर राबवण्यात आलं होतं. आणि ह्या भव्य रक्तदान शिबिर अभिषेकदादा ठाकूर यांच्या संकल्पनेतून ते करण्यात आलं होतं. या ठिकाणी जवळजवळ 53 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं रक्तदानासाठी आणि 50 लोक इथे रक्तदाते इथे आपल्याला मिळाले आणि खूप सुंदर असं हे रक्तदान शिबिर आयोजित सुद्धा झालं होतं आणि त्याला भव्य प्रतिसाद सुद्धा दिवेकरांनी दिला होता. 50 रक्तदाते एका दिवसात मिळतात म्हणजे खूप चांगलं हे कार्य होतं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. दिनांक 12 ऑगस्ट रोजी या भगव्या सप्त्यानिमित्त दिवा शहराच्या वतीने शहर प्रमुख सचिनदादा पाटील, शहर संघटक रोहिदासदादा मुंडे यांच्या माध्यमातून हे नवीन सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली होती, अभियान राबवण्यात आलं होतं आणि एका दिवसात जवळजवळ 1500 पेक्षा जास्त लोकांनी नवीन सदस्यत्वाचे फॉर्म इथे भरण्यात आले होते. खूप सुंदर असं ह्या सदस्य नोंदणीला सुद्धा दिवेकरांनी प्रतिसाद दिला होता आणि खूप सुंदर असं ह्या भगव्या सप्त्यानिमित्त दिव्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. ह्या भगव्या सप्त्यास लाख मोलाचं मार्गदर्शन आमचे विद्यमान आमदार आणि भावी आमदार सुभाषदादा भोईर यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने ह्या सगळ्या योजना, ह्या सगळ्या हे उपक्रम, ही शिबिर, या मोहिमा या भगव्या सप्त्यानिमित्त दिव्यात राबवण्यात आल्या होत्या. मी दिवा दातिवली शाखेच्या विभाग प्रमुख हेमंतदादा नाईक आणि योगिता नाईक यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने बेडेकर शाखेचे शाखा प्रमुख शशिकांत कदम यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्योतिताई पाटील यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने आमचे अभिषेकदादा ठाकूर, उमेश ठाकूर, अन्य मान्यवर आहेत, यांचे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून अभिनंदन करतो. शहर प्रमुख सचिनदादा पाटील, रोहिदास मुंडे आणि इतर सर्व पदाधिकारी, उपशहर शहर संघटक असतील, उपशहर प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, महिला नेत्या असतील, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, या सर्व मान्यवरांचं मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अभिनंदन करतो. ह्या मोहिमेस, या शिबिरास, ह्या उपक्रमास ज्या ज्या वरिष्ठ मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती त्यांचं सुद्धा या VR creation चॅनलच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून, या भगव्या सप्त्याच्या माध्यमातून मी जाहीर अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद देऊन आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.